नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात युवाधेय ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवाध्येय या वृत्तपत्रातर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर प्राध्यापक सुभाष बनसी साळवे यांना त्यांनी केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमानं दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात अहमदनगर येथील प्राध्यापक सुभाष बंसी साळवे यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पठारवाडी चिमळे तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर येथे कार्यरत असून त्यांनी संविधान जनजागृती केली हस्ताक्षर सुधार उपक्रम आणि मोफत कार्यशाळा राबवल्या हस्तलिखित संविधान उद्देशिकेचं शासकीय कार्यालयांना मोफत वाटप केलं तसेच शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे सदर पुरस्काराचं वितरण नाशिक विभागीय कार्यालय निमित्त महाकवी कालिदास नाट्य मंदिर शालीमार नाशिक येथे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता पुरस्काराचे वितरण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे प्राध्यापक सुभाष बन्सी साळवे यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे